viyana Recipe आपलं स्वागत आहे. आपण करणार आहे मिसळ पाव करणार आहे. त्यासाठी एक कढई ठेवले, त्यात आपण जरासं थेंबभर तेल टाकूया. तेल छान तापलं की त्यात जरासं हळद टाकूया. आणि मटकी आहे त्याला कोंब आले, ती पहिले आपण भाजून घेऊया. तर छानपैकी मटकी पाच ते दहा मिनटं भाजून घेऊया. तर छानपैकी भाजून झाले, एका ताटात काढून घेऊया. त्याच कढईमध्ये तेल टाकून घेऊया. तेल छान तापलं की त्यातच बारीक चिरलेले दोन तीन कांदे आहेत ते सुद्धा टाकूया. त्यातच आलं लसूण पेस्ट आहे ती सुद्धा टाकूया. त्यातच बारीक चिरलेला एक टोमॅटो आहे तो सुद्धा टाकूया. त्यातच सर्व सुके मसाले टाकूया. अर्धा चमचा हळद, दोन चमचे लाल तिखट, एक चमचा धना पावडर आणि चवीनुसार मीठ टाकूया. तर छानपैकी तेल सुटेपर्यंत मसाला भाजून घेऊया. तर मसाला छान भाजून झाला आहे. त्यातच आपण मटकी भाजून घेतलेली होती ती सुद्धा आता टाकून घेऊया. तर व्यवस्थित असं परतून घेऊया. त्यातच दोन तीन ग्लास जेवढं गरम पाणी सुद्धा वतूया. आता छानपैकी मटकी शिजू देऊया. तर पाच ते दहा मिनटं आपण झाकण ठेवून घेऊया. तर पाच ते दहा मिनटं झाल्यात, आपण बघून घेऊया मटकी शिजली का. तर छानपैकी मटकी शिजून रेडी झाली. तर रेडी झाली आपली मिसळची आमटी. घरच्या घरी तर आपण पहिले आमटीमध्ये फरसाणा, कांदं, लिंबू पिळून घ्यायचं आणि पावासोबत सेम हॉटेलसारखी आमटी रेडी झाली. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. विसरू.